श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रम भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 9 फेब्रुवारी. आजचे बोधवचन. भगवंताचा पाश हा पाशच खरा, पण तो आपल्याला बंधनापासून मुक्त करतो. श्रीराम. भगवंताचा पाश हा पाशच खरा, पण हा पाश स्वयंभू, सूक्ष्म, अनादी, अनंत, अद्वैत, आनंद व परमशांती रूप आहे. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहति पावकः न चैनम क्लेद्यन्त्यापो न शोषयति मारुतः असा सर्व सामर्थ्य संपन्न आहे. तो मवाळ, घन व पोकळ आहे असं श्री समर्थ त्याचं वर्णन करतात. हा पाशच विश्वाभोवती आहे, विश्वात आहे आणि विश्वाबाहेरही आहे. स्थळाप्रमाणे काळाचीही या पाशावर सत्ता नाही. सर्व स्थळी व सर्व काळी हा पाश आहे. त्याच्या विस्ताराची कल्पना कुणालाही नाही. या अद्वैत पाशाच्या उदरात एकोहम बहुस्याम प्रजायेय हे स्फुरण आलं. हा त्या समर्थ पाशाचा सत्यसंकल्प होता. तो तत्काळ फलद्रूप झाला. त्या पाशाच्या उदरात एका अंतरावर एक चंचल पैस निर्माण झाला. त्यामध्ये अष्टधा प्रकृतीचं बीज होतं. चंचल चैतन्य पुरुष आणि स्थूल प्रकृतीचं द्वैत त्या पाशात निर्माण झालं. त्या पाशाच्या उदरातच पुढे नादब्रह्म, ओंकार, तीन देव, पाच भूते, त्रिगुण निर्माण झाले आणि संपूर्ण विश्वाची रचना सिद्ध झाली. भगवंताच्या पाशाच्या आवरणात हे विश्व सुरक्षित आहे. आईच्या मांडीवर तिच्या झिरझिरीत पण प्रेमळ पदराच्या आड तिचं बाळ सुरक्षित असतं, तसा भगवंताचा अद्वैत पाश द्वैताच्या पाशानं झाकला गेला. अज्ञानाने ज्ञान झाकलं गेलं. या अज्ञानामुळे मानवाने आपल्या संकुचित कल्पनेने आणखी छोटे छोटे क्षुद्र पाश निर्माण केले. या क्षुद्र पाशाने भगवंताचा पाश अधिक दूर गेला, त्याचा जवळजवळ विसर पडला.
हे क्षुद्र पाश म्हणजे देश, भाषा, वर्ण, धर्म, जात, उपजात, कुटुंब आणि देह असे अगणित अमंगळ भेद. या सुंदर विश्वाचे तुकडे तुकडे पडले. त्यातून युद्ध, नरसंहार, अहमिका, ईर्ष्या, स्वार्थ, दंभ यांना ऊत आला आणि मानव दुःखी झाला. सोहम आणि अहम ब्रह्मास्मी या महावाक्यांचा मानवाला विसर पडला. सांबराच्या डोक्यातून मोठी मोठी शिंग फुटतात, त्यांना बारीक बारीक फनगाडे फुटतात. वनात स्वच्छंद विहार करताना त्यांची शिंगे वेलीच्या जाळीत अडकतात. सांबर हलू शकत नाही, तो व्याधाची शिकार होतो. माणसाच्या डोक्यातूनही अशा मिथ्या कल्पनांचं जंजाळ निर्माण होतं. त्या जंजाळात माणूस आजन्म अडकतो आणि काळाची शिकार होतो. या क्षुद्र बंधनात तो स्वतःच अडकतो. असं न होण्यासाठी माणसाने फक्त भगवंताच्या पाशात राहावे, त्याचं स्मरण करावं, श्री सद्गुरूकडून भगवंताचं ज्ञान घ्यावं, श्री सद्गुरू सांगतील ते साधन करावं. आपणच निर्माण केलेले अमंगळ भेद टाकून भगवंताला ओळखावे, मुक्त व्हावे, जन्माचे सार्थक करावे. भगवान श्रीकृष्णांचा जन्म कंसाच्या बंदीशाळेतल्या कोठडीत झाला. उंच मजबूत भिंती, लोखंडी कुलूपबंद दरवाजे, पायात जड लोखंडी बेड्या, काळोखी मध्यरात्र, आकाशात काळे ढग, बलदंड सशस्त्र पहारेकरी, महापुराने वाहणारी यमुना, जलधारांचा पाऊस अशा अगणित पाशांना ओलांडून ते राजस सुकुमार मदनाचं आनंदकंद बाळकृष्णाचं रुपडं अंती गोकुळात अवतरलंच ना. तसं देहाची कोठडी, प्रपंचाची बंदीशाळा, आशेच्या बेड्या, षडविकारांचा गराडा, अज्ञानाचा काळोख, संकल्प विकल्पांची कुलपं आणि मायेचा महापूर या लहान मोठ्या सर्व पाशांना तोडून श्री सद्गुरूंच्या डोक्यावर भगवन नामाच्या टोपलीत बसून आपण भगवंताच्या पाशात विसावा घ्यावा. अमृताच्या सागरात बुडणारा कधी मरेल का? उलट तो अमर होईल. त्याप्रमाणे भगवंताच्या पाशाने कोणी बंधनात पडणार नाही. उलट अनेक क्षुद्र अशा बंधनापासून तो मुक्त करतो. आपण आनंद सागरात विरून जातो. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.